महाराष्ट्रात नेहमीच चर्चेत असणारं नाव म्हणजे रुपाली चाकणकर. आता कधी आणि कोणकोणत्या कारणानं हे नाव नेहमीच गाजत असतं ते काय वेगळं सांगण्याची गरज नाहीये. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष असल्याने रुपाली चाकणकर नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या असतात आणि आता एका संवेदनशील आणि दुर्दैवी प्रकरणानं हे नाव पुन्हा एकदा गाजायला लागलंय. फलटणमधील तरुण डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणानं संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं आणि या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना चाकणकरांनी केलेल्या वक्तव्यामुळं आता त्यांच्यावर प्रचंड टीका होतीये. आता ही गोष्ट सुरू होते काही दिवसांपूर्वीच्या त्या काळजाला पिळवटून टाकणाऱ्या घटनेपासून. फलटण येथील एका तरुण डॉक्टर महिलेचा मृत्यू झाला. मृत्यूचं कारण काय? आत्महत्या की वेगळं काही? हा प्रश्न सर्वांच्या मनात होता. समाजात संतापाची लाट होती आणि न्याय मिळावा म्हणून लोक आवाज उठवत होते. त्यावेळी ठाकरे सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पुढाकार घेतला. त्या सलग दोन दिवस पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणातील अनेक गोष्टी समोर त्यांनी आणल्या. अंधारे म्हणाल्या की या प्रकरणात फक्त वैयक्तिक ताण नाही तर त्यामागं राजकीय शक्तीही आहे. त्यांनी माढ्याच्या एका माजी खासदारावर, जो सध्या भाजपमध्ये आहे, त्यांच्यावर गंभीर आरोप केले. फक्त फलटण प्रकरणात नाही तर बीडमधील ऊसतोड कामगार महिलांच्या शोषणासंबंधी आणि दोन जुळ्या बहिणीच्या आत्महत्याच्या प्रकरणातही त्यांचा संबंध असल्याचं त्यांनी दावा केला. या आरोपांनी राज्याचं राजकारण हलवलं. सगळीकडे एकच प्रश्न, हा माजी खासदार नेमका कोण आणि या प्रकरणात खरंच काही मोठं गुपित दडलंय का? या सगळ्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि म्हटलं, या माजी खासदारांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाहीये, त्यांना विनाकारण गोवण्यात आलंय. म्हणजेच त्यांनी त्या भाजप नेत्यांना थेट क्लीन चिट दिली. पण हे विधान सुषमा अंधारेंना अजिबात पटलं नाही. त्यांनी मुख्यमंत्र्यांवर टीका करत म्हटलं, तुम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहात, चौकशी न करता क्लीन चिट देणं म्हणजे न्यायाधीशासारखं वागणं आहे. चौकशी करा पण निष्कर्ष आधीच देऊ नका. त्यानंतर या प्रकरणात पोलिसांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि याच पत्रकार परिषदेत रुपाली चाकणकर पण उपस्थित होत्या. पत्रकार पोलीस अधिकाऱ्यांना प्रश्न विचारत असताना मध्येच रुपाली चाकणकर बोलल्या आणि म्हणाल्या, पीडित डॉक्टर महिलेचे आणखी लोकांसोबत चॅट सुरू होते आणि इथून सगळं चित्रच बदललं. या एका वाक्यानं सगळ्या महाराष्ट्रात वादळ उठलं. लोकांनी हे विधान थेट पीडितेच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार असल्याचं म्हटलं, कारण एका मृत तरुणीबद्दल, ती सुद्धा डॉक्टर असलेली, तिच्या प्रकरणात महिला आयोगानं तिच्या बाजूनं उभं राहायला हवं होतं, पण इथं आयोगाच्या अध्यक्षा स्वतःच तिची बदनामी करत आहेत असं लोकांना वाटलं आणि असाच मेसेज सगळीकडे पसरला. यावर सुषमा अंधारे यांनी संताप व्यक्त केला आणि म्हटलं, महिला आयोगाचं काम म्हणजे पीडित महिलांना मदत करणं, त्यांचं चारित्र्यहनन नाहीये. रुपाली चाकणकर यांनी आयोगाच्या प्रतिष्ठेलाच धक्का पोहोचवलाय. त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे मागणी केली की रुपाली चाकणकर यांना तातडीनं पदावरून हटवावं. या प्रकरणात आणखीन एक धक्कादायक घडामोड म्हणजे पीडित डॉक्टर महिलेच्या आई वडिलांनी स्वतः Ajit Pawar यांच्याकडे तक्रार केली आहे. त्यांनी तक्रारीत म्हटलं की आमच्या मुलीला मदत करायची अपेक्षा होती, पण महिला आयोगाच्या अध्यक्षा आमच्या मुलीचीच बदनामी करतायत, हे आम्हाला वेदनादायक आहे. या तक्रारीवर अजितदादांनी तातडीनं प्रतिक्रिया दिली. त्यांनी पीडित कुटुंबाशी फोनवर बोलून त्यांना आश्वासन दिलं की रुपाली चाकणकर अशा का बोलल्या याचा मी खुलासा मागवणार आहे. त्यांच्या विधानाशी पक्षाचा काही संबंध नाहीये आणि आम्ही त्यांच्याशी सहमत नाही. त्या चुकीच्या पद्धतीनं बोलल्यात. अजितदादांचं हे वक्तव्य म्हणजे राजकीय दृष्ट्या खूप महत्वाचं होतं, कारण राष्ट्रवादीमध्ये रुपाली चाकणकर या पक्षाशी संलग्न आहेत. त्यामुळे अजित पवारांनी जर स्पष्ट केलं की आम्ही त्यांच्या विधानाशी सहमत नाही, म्हणजे पुढे काहीतरी निर्णय नक्कीच होणार हे स्पष्ट आहे. पण ही पहिली वेळ नाहीये की रुपाली चाकणकर वादात सापडलेत. या आधीही पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणात त्यांनी पीडितेबाबत बोलताना चारित्र्य हनन सारखं वक्तव्य केल्याचा आरोप झाला होता. स्वारगेट बस डेपोतील एका महिलेसंबंधीच्या अत्याचार प्रकरणातही त्यांनी पीडितेवरच शंका घेतल्याचं म्हटलं गेलं होतं. म्हणजे हे केवळ एक अपघाती विधान नाहीये, तर सातत्यानं असाच पॅटर्न दिसतोय असा विरोधकांचा आरोप आहे. आता त्यामुळेच सोशल मीडियावर एकच चर्चा आहे, रुपाली चाकणकरांचं काय होणार, त्यांचं पद जाणार का? काही जण म्हणतात की अजितदादांनी जर खरंच कठोर निर्णय घेतला तर महिला आयोगाची प्रतिष्ठा वाचेल, पण जर हा मुद्दा तसाच राहिला तर समाजात संदेश चुकीचा जाईल, कारण महिला आयोग म्हणजे महिलांचा आवाज आणि जर तो आवाजच एका महिलेला दोषी ठरवत असेल तर न्याय कुठून मिळणार? Ajit Pawar सध्या या प्रकरणावर सखोल विचार करतायत असं सूत्रांचं म्हणणं आहे, कारण त्यांनाही माहित आहे पक्षाची प्रतिमा धोक्यात येऊ शकते. आधीच सरकार आणि सत्ताधाऱ्यांवर जनतेचा रोष आहे, त्यामुळे आता ते फार काळ शांत बसतील असं वाटत नाही आणि म्हणूनच सगळ्यांच्या नजरा एकाच दिशेला आहेत. अजितदादा काय निर्णय घेणार याकडेच. सध्या पुन्हा एकदा रुपाली चाकणकर या एका वादाच्या केंद्रस्थानी उभ्या राहिल्यात आणि त्यांच्या एका वाक्यानं त्यांच्या खुर्चीवरच प्रश्नचिन्ह आलंय. त्या आपली बाजू मांडतील, कदाचित माफीही मागतील, पण समाज आणि राजकारण या दोघांकडून त्यांच्यावर दबाव प्रचंड वाढतोय. फलटणच्या त्या डॉक्टर तरुणीच्या मृत्यूने एक जिवंत प्रश्न उपस्थित केलाय, महिला आयोगाचं खरं काम काय आहे? पीडितांना आधार देणं की त्यांच्याच वर्तनावर बोट ठेवणं? आणि या प्रश्नाचं उत्तर पुढील काही दिवसात अजित पवारांच्या निर्णयातूनच मिळेल असं बोललं जातंय, कारण आता वेळ आलीय निर्णयाची आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यांचं लक्ष आहे रुपाली चाकणकरांचं पद खरंच जाणार का या निर्णयाकडे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? अजितदादांनी आता रुपाली चाकणकरांकडून पद काढून घेतलंच पाहिजे असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.